जत येथील राजे रामराव महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख, थोर विचारवंत, वक्ते व अभ्यासक, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक चंद्रसेन मानेपाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त भव्य सत्कार घेण्यात आला. यावेळी प्राचार्य सुहास साळुंके, प्राचार्य विठ्ठलराव ढेकळे, श्रीमंत ज्योत्स्नाराजे डफळे, जत येथील सुप्रसिद्ध डॉक्टर रवींद्र आळी, काँग्रेस नेते विक्रमसिंह सावंत, नाना शिंदे, बाबासाहेब कोडक, प्राचार्य प्रमोद पोतनीस, अजिंक्यताराचे ॲडव्होकेट प्रभाकर जाधव, प्राचार्य शिवाजीराव बिसले, सोलापूर विद्यापीठातील परीक्षा विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत कोकरे, प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र कुलकर्णी, नागठाणे येथील कृषीभूषण साळुंके, प्राध्यापक वासुदेव गुरव, डॉक्टर विद्याधर किट्टक, राजेंद्र माने, नागठाणे येथील अनेक प्रतिष्ठित नागरिक, प्राचार्य कारंडे यांच्यासह विविध स्तरातील मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक चंद्रसेन मानेपाटील यांचा यावेळी अनेक मान्यवरांनी सपत्नीक सत्कार केला.
आता तुम्ही व्यवस्थित उभे राहायला लागलेला आहे, हातवारे व्यवस्थित करायला लागले. असे बारीक बारीक आमची आणि त्यांची अशी मैत्री होती. आता त्यांना मी सांगू इच्छितो की आता तुम्ही जसं सेवा निवृत्ती झालेली आहे, आता तुम्हाला प्रवृत्त असं राहायचं आहे की लायन्स सारख्या संघटनेतून किंवा अनेक संघटना तुम्हाला तुम्ही व्यासपीठावर यावं असं उत्सुक आहे. अशा सगळ्या कामासाठी तुम्ही आता वेळ द्याल असे आम्हाला अपेक्षा आहे. राजकारण सोडून, मी राजकारणाचा उल्लेखच केला नाही. राजकारणामध्ये बोलणारी माणसं का बोलतात, किती बोलतात, त्यांना कोण बोलायला शिकवलं हे शेवटपर्यंत कळत नाही. त्यामुळं तिथं हे वक्ता हा विषय नसतो. आता ज्या सरांनी उत्कृष्टपणे भाषण केलं, शब्दाची पेरणी केली, प्रेझेंटेशन केलं, असं ऐकत राहावं असं वाटतं.
संचालक आहे, माझ्यातला वक्ता आहे, माझ्यातला हिप्नोटिझमचा कार्यकर्ता आहे, माझ्यातला ग्राहक चळवळीचा कार्यकर्ता आहे, माझ्यातला अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यकर्ता आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते त्याचे साक्षीदारच नाही तर ते भागीदार आहेत असं माझं स्वतःचं मत आहे. मला कल्पना आहे की इथल्या अनेक मान्यवरांना त्यांच्याबद्दल भरभरून बोलायचं आहे. मी पहिल्यांदाच बोलून अधिक जर वेळ घेतला तर कदाचित त्यांच्यावर अन्याय होईल, पण मी एवढंच सांगण्यासाठी उभा आहे की सर, तुमच्यामुळंच मीच नाही तर अनेक या जत तालुक्यातली पिढी उभा राहिली आणि जत तालुक्याला सामाजिक चळवळीला एक आधार देणारी व्यक्ती होती. ती आधार.
की आम्हा शिक्षकांना जोडीनं एकत्र बसण्याची संधी एक लग्नामध्ये आणि एक रिटायरमेंटच्या वेळीच मिळते. आज ते इथं जोडीनं उपस्थित आहे आणि सत्कार स्वीकारत आहे, याचा मला आनंद वाटतो. मी माने पाटील सर आणि त्यांचे बंधूजी भावंड लहानपणापासून यांना मी ओळखतो. सन 1971 मध्ये त्यांच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर ही मुलं अतिशय लहान होती. मला वाटतं माने पाटील सर तेवढे 10 वर्षाचे असतील, मदन पाटील आजचे पोलीस पाटील एक 4-5 वर्षाचे असतील आणि त्यांचा सर्वात धाकटा बंधू मोहन हा 1-2 महिन्याचा असेल. तेव्हापासून त्यांच्या माऊलीनं त्यांना कसं घडवलं असेल आणि मोठं केलं असेल हा माझ्यासमोर मोठा म्हणजे कल्पनाच केलेली बरी अशी परिस्थिती होती.
कायम आम्हाला सांगतात, ego, silence, smile and patience. हे जे माणसामध्ये जे गुण आहेत ते त्या माणसामध्ये असले की माणूस सक्सेसफुल होतो. इगो म्हणजे अहंकार. Ego is the death of life and death of ego is a real life. माणसामधला अहंकार जेव्हा निघून जातो तेव्हा माणसाला खरं जीवन जगता येतं. हे पद्मश्री डॉक्टर DY साहेबांचं कायम वाक्य असतं आणि तो माझ्यासाठी ते कायमचं ब्रीद वाक्य आहे. Silence, smile, patience. Patience हा सर्वात मोठा गुण आहे की ज्यांच्याकडे पेशन्स असतो तो माणूस मोठा होतो आणि हे सगळे गुण माने पाटील सरांच्यामध्ये आहेत.
तेव्हापासून ठरवलं की मी ज्या ज्या व्यासपीठावर जाईल मानधन मिळेल, बक्षीस मिळेल, ते बक्षीस मिळालेली सर्वच्या सर्व रक्कम नवीन पिढी घडवण्याच्या दृष्टीनं ती खर्च केली जाईल. मी माझ्या कुटुंबात एकही रुपया त्यातला मी कधीही खर्च करत नाही. हे माझं व्यक्तिगत वैशिष्ट्य आहे. आणि हे गुण कुणामुळे आले तर हे असे जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शिक्षक मंडळी माझ्या सानिध्यात आले त्यांच्यामुळं मी अशा पद्धतीनं घडत गेलो. आणि
पण मी इथं उपस्थित असलेल्या आणि माझे काही हितचिंतक कोणी असतील बाहेर, या बाहेरचेही असतील, त्यांना मी एक विनंती करेन, तुमच्या घरामध्ये कोणताही सुखदुःखाचा कार्यक्रम असतो तो माझ्यापर्यंत पोहोचवा, मी त्या ठिकाणी हजर असेल.
तो आनंद असेल, तो दुःख तुमच्या बरोबर शेअर करण्याचा मी निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करत राहीन. आणि हाच गोडवा मला वाटतंय पुरेसा आहे. अधिक काय सांगावं ना अधिक काय बोलावं तुमच्याविषयी, प्रत्येकाच्या विषयी बोलण्यासारखं आहे, काही नाही. असा असा मित्रपरिवार आहे, हितचिंतक आहे, अत्यंत स्नेहभाव आहे, जीवाभावाची माणसं मला भेटली, प्रेमानं प्रेम करणारी माणसं भेटली आणि एवढा मोठा परिवार हा मित्रपरिवार आहे. महिला भगिनी आहे तिथं उपस्थित मोठ्या संख्येनं, त्यांनाही या सर्वांनाच मी अनेक अनेक धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये अनेक क्षेत्रामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल त्या त्या क्षेत्रामध्ये माझ्या परीनं जेवढा सहकार्य करण्याचा मी प्रयत्न करेन, एवढाच या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना शब्द देतो आणि आपण भेटत राहू.
माने पाटलांचं वर्णन एकाच शब्दात जर मी करायचं म्हटलं तर तो राजा माणूस, एकमेव शब्द मी त्याला वापरीन. माने पाटील म्हणजे राजा माणूस. कुठेही कुणाला जर कुणी भेटलं आणि जर मला विचारलं कसं काय माने पाटलांच्या बद्दल तुमचं मत काय, राजा माणूस. या राजामध्ये सगळं इन्क्लूड येतं. त्या माणसाकडे कुठं दोष काढायचं म्हटलं तर कुठं त्याला हेच सापडतच नाही. अनेक वेळेला मी विचार केला की माने पाटलाच्या मध्ये काय दोष असावा, नाही मला शक्य झालं. गुणाची यादी मात्र खूप आहे. आता आपण सगळ्यांनी वर्णन केलेली आहे, प्रत्येकानं वर्णन केलेलं आहे. ही गुणाची यादी, यांच्याकडे हे आहे, यांच्याकडे हे आहे, यांच्याकडे हे आहे, पण दोष कुठला आहे काय सापडायला तयार नाही. मी एवढं सर्वसमावेशक अशा प्रकारचे, अहो 1993 ते 95 2 वर्ष तळमावलेमध्ये मी प्रिन्सिपल होतो, ते प्राध्यापक होते. कापशी या ठिकाणी 93 ते 95 2 वर्ष आम्ही प्राध्यापक, ते प्राध्यापक होते, मी प्रिन्सिपल होतो.
फार वाखाणण्याजोगी आहे. आणि म्हणून हे पिचलेल्याकडं, गंजलेल्याकडं आणि खऱ्या अर्थाने ज्याला मदत हवी आहे त्याला मदतीचा हात देण्याबाबतची असणारी जी दृष्टी आहे ती गेल्या 30 एक वर्षामध्ये माझ्या अनुभवामधून आलेला आहे. एक मला माझ्या दृष्टिकोनातला युनिक अनुभव मी या निमित्तानं मांडतो. माझ्या वेळापत्रकाशी ते प्रमाण मांडलेलं आहे. मी माझ्या वेळापत्रकाशी प्रमाण आहे म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा अखेरचा आठवडा आणि अखेरच्या आठवड्यामध्ये सर थांबा, नाही सर माझे 1-2 तासात अभ्यासक्रम माझा पूर्ण होईल आणि मग मी या शैक्षणिक वर्षामध्ये माझ्या अभ्यासक्रमाच्या जबाबदारीमधून पूर्ण होईल. म्हणजे जाऊ दे तिकडे, आता शेवटचा वर्ष आहे, कशाला काय, माझा तरुण सहकारी ढाळके घ्या तुम्ही 2 विषय, अशी भूमिका न मांडता अभ्यासक्रमाशी प्रमाण राहून आपलं नियत काम प्रामाणिकपणे करणारा एक शिक्षक या शिक्षण संस्थेच्या सेवेमधून नियत वयोमानानुसार निवृत्त होतो आहे.
पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.